नमस्कार, मी पवन शांताराम वाघमारे तुम्हाला बोधकथा सांगणार आहे. एक टोपीवाला होता. तो दररोज टोप्या विकायला जात होता. मग
अरे इकडे वाच ना, तेवढ्या दूर कशाला जाणार?
एका दिवशी कोंडोलीची जत्रा आली. मग टोपीवाला गठोडं उचलून जत्रेला जायला होता. मग चालता चालता त्याला खूप खूप ऊन होती. मग त्याला खूपच खूपच थकवा आला. मग त्यानं गठोड ठेवला आणि तिथं बसला आणि जेवून तो आराम करता करता झोपून गेला. आणि त्या झाडावर माकडं होते. त्याच्यातला एक माकड खूपच कुचीन होता.
ए विना.
तो माकड खाली उडी मारून आला आणि त्यानं तो आणि त्यानं तो गठोड खोलला. त्याला वाटलं त्याच्यात खाण्याची वस्तू असेल, पण त्याच्यात टोपे निघाले. मग त्यानं टोप्यावाल्याकडं पाहिलं. मग त्यानं तशी टोपी घातली आणि मग तो वापस झाडावर चढला. मग त्याचं पाहून दुसरे माकडं पण आले. मग जसं व्यापाऱ्याने डोळे उघडले, गाठोड्यात एकही टोपी नव्हती आणि तो इकडे तिकडे बघत होता. मग त्याला झाडावर पाहिलं, त्याला दो माकडं दिसले. मग त्या माकडाच्या डोक्यात टोप्या होत्या. मग व्याप टोपीवाल्याने युक्ती लावली आणि त्यानं माकडानं माकडाले टोपीवाल्यानं गोटे हाणले. मग वा माकडं तेच गोटा झेले आणि त्यालाच मारे. मग मग त्यानं दुसरी युक्ती लावली. त्याला वाटले हे हे माकडं तर आपलीच कृती कृती करत आहे. मग त्यानं युक्ती लावली आणि त्याची टोपी काढून खाली फेकली. मग माकडाने त्याच्या टोप्या घेऊन खाली फेकल्या. मग टोपीवाल्याने ते सगळ्या टोप्या उचलल्या, गाठोड्यात बनवून नेल्या. गोष्टीचं तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती बरी.